विधानसभेच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले देशाचा स्वाभिमान आणि आमचे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय खासदार रजनीताई, आदरणीय फौजिया खान, आदरणीय बजरंग बाप्पा, आमचे भूषण महाराज, आमचे राजेश देशमुख, सर्व गोरे साहेब, सर्व स्टेजवर बुरांडे साहेब, गुट्टेताई, या ठिकाणी आमचे महाराज, आमचे वाघमोडे साहेब, सर्व या ठिकाणी स्टेजवर बसलेले दिग्गज आणि फुलचंद भाऊ, सर्व दिग्गज, राजेशजी, आपलं राजेश फड आणि सर्व समोर बसलेल्या माझ्या या विराट सभेसाठी उपस्थित असलेल्या माझ्या बहादर मतदार बंधू आणि भगिनीनो, मित्र हो, ही सभा तशी समोरच्या माणसाला धडकी बसवणारी सभा आहे. एवढे समज मी साहेबांना सांगू इच्छितो, एवढ्या मोठ्या प्रमाणात का लोक गोळा झालेत? 2019ला आपण ज्या उमेदवाराला निवडून दिलं त्या उमेदवाराला या परळीची झोप उडवली साहेब. कुठलंही सर्वसामान्य माणसाचं या ठिकाणी सरकार ठेवलं नाही. या ठिकाणी आम्ही जगत असताना आम्ही परवा सांगितलं की 2020लाही माननीय मंत्री महोदय निवडून आले, त्याच्यानंतर त्यांनी बजाज अलायन्स कंपनी विम्यासाठी या जिल्ह्यामध्ये आणली आणि 2020ला बीड जिल्ह्याला 13,500 रुपये हेक्टर प्रमाणे आम्हाला विमा मंजूर झाला, पण त्याचं वाटप झालं नाही साहेब. कुण्याही शेतकऱ्याला विमा मिळाला नाही. परवा 2023ला आम्हाला 25% अग्रिम द्यायचं म्हणून घोषित केलं. या ठिकाणी 70% लोकांना अग्रिम विमा सुद्धा मिळाला नाही, अनुदान मिळालं नाही, कुठलंही वाटप होत नाही. कृषी मंत्री असून सुद्धा कुठलाही या बीड जिल्ह्याला अनुदान देण्याचं काम या कृषी मंत्र्याकडून होत नसल्यामुळं अतिशय निष्क्रिय कृषी मंत्री म्हणून या ठिकाणी त्यांचं काम आहे. ही परळीकर अतिशय म्हणजे परेशान झाले सर्व लोक साहेब. सर्वसामान्य माणूस अतिशय मोकळा श्वास घेऊ शकत नाही. प्रत्येक माणसाचा गुदमरलेला श्वास आहे. इथं व्यापार बरोबर करता येत नाही, व्यापाराला नीट सहज जगता येत नाही, त्याचा व्यापार खुल्या मनानं करता येत नाही. सर्वसामान्य माणसाला, नागरिकाला अतिशय जीव मुठीत धरून राहावं लागतं. जो गुन्हा नसल ते खोटे गुन्हे दाखल करायचं काम या परळीत वारंवार होत आहे. हे थांबलं पाहिजे साहेब. आम्ही या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो, या ठिकाणी व्यापाऱ्याच्या असंख्य एजन्स्या समोरच्या नेत्यांनी काढून घेतल्यात. उद्याच्या काळात Rajesaheb Deshmukh निवडून आल्यावर कुणाचीही एजन्सी काढून घेणार नाही, कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही, कुणावरही खोटे गुन्हे होणार नाहीत, कुणालाही उद्ध्वस्त केलं जाणार नाही. आणि या Parli शहरामध्ये कायद्याचं राज्य आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करणार. म्हणून आदरणीय साहेबांचाही अधिकार आहे. साहेबांनी सांगितलं 10 वर्ष झालं माझी चूक झाली, एक चुकीच्या माणसाला मी दिलं आणि त्याच्यामुळं या मतदारसंघाचा 10 वर्ष विकास थांबलेला आहे. यावेळेस 100% बदल करा. इथून पुढच्या काळात 5 वर्ष 100% विकास जोरदार केल्याशिवाय साहेबांचं सही सांगितलेलं आहे. आपण सर्वांना विनंती करतो, उद्याचा काळ महत्वाचा आहे. पालकमंत्री नेहमीच म्हणायचे ते सुरुवातीला असताना, कुणाचाही नाद करायचा पण शरद पवारचा नाद करायचा नाही. मंत्री महोदय, तुम्ही आता पवार साहेबांचा नादच केलाय तर तुम्हाला आता हबाळा दिल्याशिवाय ही पवार साहेब थांबणार नाहीत आणि या Parliची जनता ही थांबणार नाही साहेब. अतिशय खडेकोटपणे सर्वसामान्य माणूस आपल्या सोबत आहे साहेब. या महाविकास आघाडी सोबत प्रचंड मोठी महागाई वाढली. आपण कृषी मंत्री असताना या ठिकाणी आम्ही 12,000, 11,000, 10,000 आम्ही सोयाबीनचा भाव घेतला, पण आज सोयाबीन 3700 रुपये, 3800 रुपये मिळालाय. सर्वसामान्य शेतकरी परेशान आहे, विमा नाही, भाव नाही, प्रचंड मोठी महागाई वाढलेली आहे आणि तरुण सुशिक्षित बेरोजगारला कुठलाही काम नाही, धंदा नाही, काही नाही, फक्त अराजकता आहे का अराजकता आहे, कुठलाही शासन नाही. या ठिकाणी सगळे खातच त्यांचं आहे, फक्त अराजकतेनं राज्य चालत नसतं, लोकांवर प्रेमानंच राज्य करावं लागतं. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या 20 तारखेला तुतारी पुढचं बटन दाबा आणि विधानसभेला माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षकाच्या मुलाला विजयी करा. कायद्याचं राज्य या शहरामध्ये, विकासाचं राज्य या शहरामध्ये आपण आणू, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तुझं रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, जय हिंद.